नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते. तर चला, मी आता उठलेली आहे आणि ड्रेस घालून झोपलेली. आणि मुंडी माझी आहे, ही मान मानेला असं हे झालंय ना, तेव्हापासनं आता उठली. आता वाजले पावणे सात, वर बघा या झाले. तर मला छायाताईने बघा आज काय केलंय. छायाताईने जे छायाताई म्हणजे साडी घेऊन नाही वे आले सांगोलावरून त्या ताईने. पिलू, इधर आजा, दे दे ना वो इधर फळ रखा है. तर ताईने बघा घरनं काय आणले. वो दे दो उसको भी, खिला दो. फरशी पे नहीं चलने देना उसको, स्टाइल पे नीचे स्टाईल्सवर. गाईला का नाही फरशीवर चालून गाईला ताप आलाय परत. नको म्हटलं तरी सॉक्स काढून फेकतंय. तर चला, दाखवते तुम्हाला. आणि त्या भावना बघा काय पाठवलंय ताईनी. क्या हो गया?
ये पहना तो.
आया ए पिलू, इधर आजा. पेना पेन का ये पॅन्टा त्याला शिदा करून देते. हाय करो उधर. त्याला फिवर आलेला. इधर से हाय करो, हाय कर गाय, हाय हाय करो. हम्म. माझ्या आईला थोडस पॅन्टा घालते, थांबा. काय घेते सांगते म्हणून हसते का ग संजय? बघा ते हस.
आपको मैंने दवा पे दिया.
न्यूज न्यूज़ पेपर दिया, किशा ने दिया मेरे को. कौन गया तो? ससवा करने गया था.
हाँ.
ससवा कर दिया यार.
हाँ.
अभी कम लग रहा है फीवर?
हाँ.
हा, त्याला दवा दिलं होतं, औषध. पप्पा नाही नसलं की अशी करते.
मैं ठीक हूँ मम्मा.
पप्पा असलं की त्याला बरं वाटतं. हा बेटा.
मैं ठीक हूँ.
ठीक है. चाकू कहाँ गया?
हाँ.
चाकू, नाइफ कहाँ गया मेरा?
चाकू तो
देखो तो, चाकू दादी कहाँ है? मिल गया. तर चला, काय झालंय, आमचा ब्लॉग दादांना घावला नाही. दादांना सांगितलं ताई, मी म्हणते की पाठवू नका. काय आणलंय बघा घरून ताईने पाठवलेलं आहे. हे आहे मोठे मोठे डाळिंब, एकदम लाल लाल डाळिंब. तर ताईने पाठवलेलं आहे, घरून आणलेत सांगोल्यावरून. आपलं स्वतःचं असेल, स्वतःचं आहे ताईचं घरचं. तर त्या दिवशी साड्या घेऊन आले, मग ते विसरलं विसरलं गेलं. धावपळ त्यांची पण होती, <coughs> मुलं पण येणार होती, तर अं, ते विसरू गेलं. मग त्यामुळे ना मला काल पण म्हणल्या ताई पाठवून देते, पाठवून देते. मग काल फोन केला होता, तर हे तुमचे जावई बापू माझा मोबाईल घेऊन गेले होते अस्तर फॉल आणायला साड म्हणजे बाहेर कस्टमरचं हां. त्यामुळं ना ते काय झालं.
इधर जाती.
हां, ताईंचं तिथं म्हणले की जाऊन करते.
इधर इधर जा.
साडेनऊ वाजले होते ह्यांना येऊन. मला म्हणले छायाताईंचा कॉल आला होता आणि मी म्हटलं आताच राहून द्या, साडेनऊला कशाला करायचा, आपण एक जागतो म्हणून काय दुसरं म्हणजे ताई पण झोपले नसतील, पण कशाला साडेनऊला म्हणून केला नाही. कशाला काय काम असेल, इमर्जन्सी असला तर केला असता कशाचा तरी त्यांना.
तू दीदी नहीं है तू.
इमर्जन्सी असं मी मला माहीत आहे, त्यामुळे मी केला नाही. वाव, किती छान आहे, इतकं छान महाराष्ट्राचं का नाही. वाव.
भरले गच्च.
गच्च भरलंय.
सोनू चुप ना, ऐसे नाही करते. सोनू बघा कसं करतोय, हे बघा लाल किती छान आहे. तर तुम्हाला माहित नाही, छायाताई ज्या आल्या होत्या त्यांचं खरं म्हणजे एवढं दुःख असून पण चेहऱ्यावर किती आशा होत्या. तुम्हाला मी हे जो फोटो ह्याच्यावर टाकून दाखवते. अं, जे गणेश चतुर्थीमध्ये एवढ्या जाड होत्या ना, आता घरी जाऊन त्यांचा म्हणजे प्रॉब्लेम म्हणजे अचानकच घरी गेल्या होत्या, कशामुळे जा गेल्या होत्या, त्यांचे वडील एक्सपायर झाले ताईंचे. तरी पण बिचारी एकटी मोठी, एक दोनच भाव म्हणजे हां मैंने शांत रहने दो, ठीक आहे, बात करने दो थोडा.
पोमग्रेनेट.
तर छायाताई आहेत ना, त्या मोठ्या आहेत आणि एक लहान भाऊ आहे. तर भाव ताईंचं पप अचानकच पप्पा त्यांचे एक्सपायर झाले, वडील. मग इथं कळल्यावर ताई अं, दिवाळीला जाणार होत्या. मग दिवाळीच्या आधी झाल्यानंतर त्या गेल्या घरी. मग त्याच्यानंतर अं, अचानक जावं लागलं. ज्यावेळी त्यांची रिझर्वेशन होती त्यांना म्हणजे नाही, त्या फ्लाईटने गेले अचानक आमच्यासारखं. मग ते गेले आणि आठ दहा दिवसातच आठ दहा दिवसातच आम्हाला पण जावं लागलं, कारण आमच्या सासूबाई अशा झाल्या. म्हणून ताई घरी गेल्या होत्या आणि वडील त्यांचे हे झालं होतं. आणि एकच भाव आहे लहान ह्यांच्यापेक्षा, ह्याच मोठे आहेत. म्हणजे बघा, असंच तर दुःख खूप मोठं असतं, काय करायचं, काय ना काय, काय ना काय. चुपचाप बैठेगी सोन्या, चुप.
लग रही है.
आणि माझ्यापेक्षा लहान आहेत त्या, लहान आहे. आणि काय करणार आता इथून लांबनं दा दाखवलेलं हॉस्पिटलला अचानकच झालंय, असं काय नव्हतं.
गर्मी लग रही. ये लो.
बघितलं का, बसता उठता माणसांना आजकाल असल्या बिमारी या लागलेत काय ना काय. मग छायाताईचे पप्पा गेले अचानक आणि बिचारी धावपळ धावपळ धावपळ.
अदिदास.
आणि दोन मुलांचे, त्यांचे दोन मुलं आहेत.
का दिया.
आणि कसं आहे, मु मुलांचं शाळेचं पण होत होतं, परत दादांचं ड्युटी पण होती.
वो असली
तरी पण आता काय करणार, तरी महिनाभर थांबल्या होत्या घरी आणि आले.
अदिदास.
अदिदास.
ते नकली कुछ भी डाल देते हैं, आदिदास बिदिदास नाम डाल
वो अदिदास है, असली कंपनी अदिदास.
अच्छा, ये टी शर्टचं म्हणतोय.
अदिदास.
थांबा, ये देते देते. बघा, हाय.
नहीं, कल कल
मैं कैसी लग रही हूँ?
मैं कैसे लग रही हूँ?
मैं हुडी पहनी हूँ, बोलो हुडी.
मैं हुडी पहनी हूँ.
हुडी में कैसी लग रही हूँ मैं?
तर ताईंचा मला अचानकच कॉल आला एकदम नॉर्म, म्हणजे त्यांचा आवाज.
मैं हुडी पहनी
मी म्हटलं, ताई का होता, तब्येत ठीक नाही का? त्यावेळी त्यांचे वडील गेले ऑक्टोबर महिन्यात. तेव्हा म्हणते, काय नाही हो ताई, माझे पप्पा असे असे झाले. बाई म्हटलं खरंच?
मग सोनू, भान रखा कर थोडासा, जो बात करती हूँ तो.
अ,
कुठं बसला होता काय माहित, उठून आलाय.
आ
चला गया रे, पोमग्रेनेट गिर गया उधर पे. तर ताई, खूप छान आणलंय छाया ताई, एवढं चांगलं आहे.
ओ पोमोग्रेनेट.
इसको खाती भी है मम्मा.
मना करत अहो, बता दो, खाते हैं करके बताओ.
इसको खाती भी है.
हाँ, खाते हैं, आपको पता नहीं है ना, तो सीख लो गाय.
वो खाते नहीं है.
तर एकच काढलंय, प्लेट भरलंय बघा, एवढे मोठे मोठे आहेत. सर्वांना वाटले. मी म्हटलं, नको ताई, राहून द्या. तर म्हटलं, नाही हो ताई, सर्वांना. तर एक तुम्हाला सांगायची मेन महत्वाची गोष्ट राहिली, दादानं ब्लॉक माहीत नाही माझा, मग त्यांना पाठवून दिलंय. टाइम होतो, पाठवून दिलंय देऊन या म्हणून. पिल्लू उभा राहिली एक तासभर रस्त्यावर. ती दादा गेले दुसरे. कहाँ गए थे पिल्लू?
हाँ?
अंकल का फोन आया था क्या तुम्हें?
नहीं, मुझे क्यों आया?
आंटी का आया था ना?
हाँ, आंटी का.
आ, तो कहाँ चले गए बोली?
ये बंद ये बंद हुए क्वार्टर में.
हा, तिकडं कुठं गेले वाटतं. बिचारा हुडकून हुडकून. मी म्हटलं, ताई कशाला हो, त्या दादा दादा लई भोळा आहेत सुरू. तुझ्या जावई बापू सारखं.
अभी तीन देना तीन टेस्ट करने के लिए.
तुमच्या जावई बापू सारखेच आहेत, कारण अं, अस्तर बिस्तर, एवढी थंडी आहे, माझ्यासाठी अस्तर फॉल आणायला जिथं म्हणल तिकडं जातेत जावई बापू. तसेच दादा बिचारे दुसऱ्या ब्लॉकमध्ये गेले आणि मला मी मम्मी, पिलू म्हणते, मम्मी, अंकल नाही आहे. आणि मी ताईंना कॉल परत केला. पिलू मोबाईल घेऊन खाली गेली होती. ताई बोलल्या. मी म्हटलं, ताई नको म्हटलं होतं ना. आंघोळ करून आली मी, कपडे बिपडे हे करून. मी म्हटलं, माझं हे एवढं कामं झाली, म्हटलं ब्लॉक तर चार पाचच सोडून आहे. म्हटलं, कुठे गेले दादा? तर म्हणते ते आव दुसरीकडेच गेले. मी म्हटलं, काय तुम्ही त्यांचा प- संडेचा हाल करून ठेवलं. म्हटलं, नाही पाठवायचं होतं ताई, माहीत नसेल. म्हटलं, नाही नाही, येते मी, विचारते फोन करून. परत एक तासानं बिचारा हुडकून आले. बघा, थोडंसं टाइम भेटला.
मैंने पहचाना ही नहीं था पहले.
हा ना?
हाँ.
क्यों, देखा ही नहीं ना?
नहीं, मेरे सामने से ऐसे चले गए फिर.
हाँ, पहले से आगे थे क्या?
नहीं नहीं.
हाँ.
नहीं नहीं, मेरे सामने से जाके मेरे को लगा ये नहीं होंगे, तो साइड में जाके रुक गए वो.
हाँ.
तो मेरे को बुलाया.
हाँ.
हम्म, फिर जाके मैं गई, तब मैंने नमस्ते वमस्ते किया, फिर मैंने thank you लेके लेके आ गई.
हा, बघितलं का? तर पिलू पिलून बघितलं ना ना कधी कधी दादानी युट्यूबवर पिलूचा फोटो व्हिडिओ बघितला असेल तर पिलूला ओळखल.
मैंने पहचाना.
पण ब्लॉकमध्ये बिचारा हिथं तिथं किती फेऱ्या मारायला लावल्या छायाताईनी, काय सांगायचं. मी म्हटलं, परत घरी गेले. आम्ही दोघं दोघी बोलतच होतो, तर घरी पोचले दादा डोक्याला हात लावून, कुठं कुठं फिरून आलो म्हणून. मी म्हटलं, काय नाही, लय दमवलंय आज तुम्ही फिरवा फिरवी करून दादांना. तर चला, बोलत बोलत आपला डाळिंब पण सोलून रेडी झालेला आहे आणि दादा बिचारे रविवारचं अर्धा एक तास त्यांचा वाया घालवलाय छायाताईने.
जाएंगे.
लय हसवायचं करतात, पण लय चांगले बरं का.
जी.
एक एक अशा असतात ना ताई लोक, म्हणजे
नहीं, पेट हल्का ए.
और
आपण ठीक असलं की सगळेच ठीक.
हम्म
जीवाला जीव देणारे खूप असतात, पण तोडणारे खूप असतात बरं का. खंचर समोरनं बॅक मागणं मारणारे खूप असते. तर ह्या ताई तशा काही नाही, खूप चांगलं आहे. म्हणून ह्यांची माझी का नाही खूप पर्सनली मैत्रिणी आहे, खूप चांगली, म्हणजे खूप तुम्हाला सांगू शकत नाही मी, एवढी चांगली आहेत ताई. आणि त्यांच्यावर कोण असं नाही की रागवणार, एवढं स्माईल. किती दुःख असलं तर बिचारे खूप समजून सांगते, खूप हे.
खा ले ना, खा ले.
आणि तर बघा, वाव आहे का नाही व्यवस्थित.
दादू मुझे मना कर.
मी खाऊन बघते.
नहीं, बांध नहीं.
ताई, छाया ताई, thank you so much ताई, खूप छान आहे.
दूंगे खा एक ही खा ले,
मी सोलायला लागली, पिलू सोनू गायू तिघं पण
एक नहीं खिलाना उसे.
खा लिया.
घेऊन घेऊन खायला लागलेत. तर
ये खा.
एक बहुत अच्छा है रे सोनू, इसमें तो
हाँ,
खूप छान आहे. आंटी को thank you बोलो.
Thank you aunty, thank you so much
thank you.
हा, तर बघा एकाच डाळिंबमध्ये एवढं निघालं, एकाच.
aunty. Thank you aunty.
ले जाओ ना, Tisha को पहिले दे दो.
हाँ thank you aunty. काय दिखाते हैं?
हम्म.
ए, खाओ खाओ खाओ, ये मस्त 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 मस्त. ओ हो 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 हो.
तर चला,
इसमें नमक डालना, नमक
हाँ
ए वो नाही खाती दोनों. तर मी पेपरवर घेतला.
हाँ है ना,
मुझे डाल दे अलग से, फिर मैं लेकर आया.
काय करणार बोलत बोलत.
अलग सा अपना नमक से.
पिलू, तुम दोनों बातें बहुत करते हो भाई, बहुत बातें करते हो.
Thank you, thank you.
हा अरे रुको. तर मी पुस पुसून घेतला हात, ओला होता. तर चला हात धुवून येते. आमच्या साड्या इथंच पडलेत अजून, आम्ही बघितलं ही नाही, बघताय फेस उठलीच नाही. आणि जावाई बापू अजून आले नाही, ते एक टेन्शन आहे. धन्यवाद. आणि हे डाळिंब ठेवते आता गायूसाठी.
बस मुझे बस उतना.
तर सांगोल्यावरून महाराष्ट्राचे आपले काय वस्तू एवढीशी का असेना, महाराष्ट्राकडून आले ना खूप आनंद होतो.
क्या कर सकते हैं?
तिकडून आपल्या वांग्या बिंगी कोण गेलं ना ताई लोक सुट्ट्यावर, तर असं एकमेकाला मागवतो आम्ही.
क्या खा.
ठीक आहे. तर मी गेली तर माझं तर फ्लाईटमधून काय आणायचं काय नव्हतं, कळत नव्हतं, त्यामुळं काहीच नाही आणलेलं. घेतलेली वस्तू मश मशनीचे शिलाईचे ते तिथंच ठेवून आले. तर काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. तर छायाताई कोण आहे जाणीव करून म्हणजे माहिती करून घेऊ. ह्या ऑरेंज कलरच्या साडीच्या मध्ये आहेत ना, आमच्या सर्वात मध्ये उभा राहिलेत, ह्या आहेत छायाताई. हो का, हात पकडते मी. आणि सगळ्या ताई आपल्याच आहेत, आसपास राहतात. तर ह्या छायाताई खूप चांगल्या आहेत, माहिती आहे का, एक म्हणजे बहीण म्हणून मानते. ठीक आहे. तर आज मी डाळिंब पहिल्यांदा खाल्लं, खूप दिवस झालं सोडून दिलं होतं. तर ह्या सगळ्या बहिणी आपल्या बसल्याच आहेत, माहिती आहे का, इथल्या खूप मराठी जर भेटलो ना, ह्या बघा मी खांद्यावर हात ठेवलेत, ह्या आहेत छायाताई. जी नवीन बघतायत त्यांना कळायला पाहिजे म्हणून. बाकीच्या सगळ्या चांगल्याच आहेत बहिणी, सगळ्या ओळखीच्याच आहेत. चला आमच्या बहिणीच्या सर्वांच्या जोड्या कशा वाटल्या नक्की सांगा.